नमस्कार मंडळी, मी आहे दीपाली आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी कथा घेऊन येत आहे तुझ्यात जीव रंगला भाग एक्केचाळीस. आता आम्ही आलो आहे तर लग्नाचा मुहूर्त काढून घेऊ, शॉपिंग करून घेऊ, आबा म्हणतात. आता गुरुजीला कॉल करून बोलवून घेतो. नितीन म्हणतात. गुरुजीला कॉल करून बोलवून घेतात. मीनाक्षी नोकराला सांगून जेवणाचे बघतात. अकिरा आणि राया पण येतात. अजित रायाजवळ जातो. खूप आनंदी दिसत आहे, मनासारखे झाले ना, अजित म्हणतो. राया मस्त असतो. गुरुजी येतात. नितीन त्यांना नमस्कार करतात. बसा. रमेश पाणी आण गुरुजींना, नितीन म्हणतात. गुरुजींना लग्नाचा मुहूर्त काढायला सांगतात. गुरुजी गुरुजींनी पंचांग बघा बघतात. पंधरा दिवसांनी आहे, महिन्यांनी आहे, नंतर सहा महिन्यांनी आहे. तुम्हाला कोणता हवा तुम्ही बघा, गुरुजी म्हणतात. आबा तुम्हाला कोणता हवा आहे? मला कोणता पण चालेल, नितीन म्हणतात. तुम्ही महिन्यातला घेऊ, पंधरा दिवसाचा होणार नाही, खूप कामं असतात, आबा म्हणतात. हो चालेल, लागा मग लग्नाच्या तयारीला. जास्त दिवस नाहीये, महिना असा निघून जाईल. आमची अकिरा तुमच्याकडे जाईल. नितीन भावूक झाले. असं काय करता, तुमची मुलगी आमच्याकडे पण मुलगी सारखीच राहील. तुम्ही तिला भेटायला कधी पण येऊ शकतात, संजय म्हणतात. आठवण आली तिला पण बोलवा, तरी आम्ही काही बोलणार नाही. काम असेल नाही येता येणार, काम नसेल राया तिला घेऊन येईल, आबा म्हणतात. तुम्ही म्हणतात अगदी खरं आहे. मुलगी दूर जाणे त्यांचा त्रास होतो, डोळे भरून येतात. तुम्ही पण अनुभवलंय ना, सुखात असली तरी तिची आठवण येते, नितीन म्हणतात. मीनाक्षी जेवायला बोलवायला आल्या होत्या. आबा नाही म्हणत होते. नितीन आणि अकिराने खूप आग्रह केला तेव्हा ते जेवायला गेले. सगळ्यांचे जेवण झाले. माई आणि आरतीने मदत करायला गेल्या. मीनाक्षी बोलल्या, मी पण करणार नाही, सगळं करायला नोकर आहे. सगळ्यांशी छान बोलत होत्या. जेवण झाले ते गप्पा मारत होते. मला वाटले लग्न मुंबईत झाले तर, नितीन म्हणतात. आबांनी हा विचार केला नव्हता, ते विचार करायला लागले. आबा मी बोलू का? अजित म्हणतो. आपण लग्न गावाला करू, आपले नातेवाईक खूप आहे, त्यांना आपण मुंबईत नाही आणू शकत. रिसेप्शन असतं ना, ते तुम्ही मुंबईत करा. बघा तुम्हाला आवडतंय का, मला वाटले ते मी तुम्हाला सांगितले, अजित म्हणतो. मला चालेल, रिसेप्शन पार्टी आपण मुंबईत करू, लग्न गावाला करू. आबा आम्ही हॉटेल बुक करू, तुमच्या घरात नको. राया अजित मला मदत करणार, नितीन म्हणतात. तुम्हाला चालेल तर आम्हाला पण चालेल. आता अजून कोणाचे काय राहिले का? कपडे उद्या घेऊन घेऊ, दोन दिवसांनी आम्ही घरी निघून जाऊ. विकासला तिकडे सगळं बघावं लागत असेल. देण्याचे कपडे आपण दुकानातून घेऊ, आबा म्हणतात. आमचे पण देण्याचे कपडे तुमच्या दुकानातूनच घेऊ.
आता आम्ही निघतो, आबा म्हणतात. राया अकिराकडे बघतो. ती त्याला बाय करते, तो पण तिला बाय करतो. मग ते संजयकडे निघून जातात. संजयच्या घरी गेल्यावर विकासला सगळं सांगतात. त्यांना पण खूप आनंद होतो. जयश्रीला सांगतात. ज्योती पण ऐकते. मस्त, अकिरा माझी वहिनी होणार. ती तर नाचायलाच लागते. विवेकला कॉल करून सांगते. विवेकला तर अकिरा वहिनी म्हणून आधीच आवडली होती. दादा सुट्ट्या टाकून ठेव, नाहीतर तुला सुट्टी मिळणार नाही, ज्योती म्हणते. सगळं बघतो मी, मला तर खूप आनंद झाला आहे, विवेक म्हणतो. त्यांचे सगळं पुढचं सगळं ठरलं. सजित आणि मिनलला पण आनंद झाला. अजित रमादीला पण कॉल करून सांगतो. बघायला जाणार आहे हे सांगितले होते. श्रेयसला तर खूप आनंद होतो. मामूच्या लग्नात मी जाणार मम्मा, आपण लग्न लवकर जाऊ, मागे आपल्याला जाता आले नाही, तो म्हणतो. थोडा वेळ बोलून अजित कॉल कट करतो. आता ते थोडा वेळ आराम करतात. राया तर अकिराचा विचार करत होता. किती सुंदर दिसत होती, साडीमध्ये खूप छान दिसते, असं वाटत होतं तिच्याकडेच बघावं, राया म्हणतो. तिचे स्वप्न बघून झाले का, अजित म्हणतो. अजा त्रास देऊ नको, स्नेहाबद्दल आबांना सांगेल, राया म्हणतो. अजित गप बसतो. स्वराला समजले तसे सगळे संजयकडे आले. लता पण अकिरा आवडत होती, ती चांगलीच होती. नरेंद्र पण आला होता. सगळे रायाला चिडवत होते. आम्हाला पत्ता लागू दिला नाही, कधीपासून आवडत होती. किती वेळ त्यांची चिडवा चिडवी चालू होती. रात्री संजयकडे त्यांचे जेवण झाले. आबाने लताला उद्या शॉपिंगला जायचे आहे ते सांगितले. स्वराला अकिराने सांगितले होते माझ्यासोबत ये म्हणून. स्वरा अकिरा सोबत येणार आहे. खूप रात्र झाली होती. स्वरा, लता, नरेंद्र, विश्वनाथ त्यांच्या घरी निघून गेले होते. सगळे झोपून जातात. रायाला झोप येत नव्हती. आता काही करून शकत नव्हता. कधीतरी त्याला झोप लागली. सकाळी लवकर आवरले. अकरा वाजले. ते शॉपिंग करायला जायला जायचे होते. अकिरा बाकी तिथं भेटणार होते. आबाने गाडी आणली होती, ती राहूच दिली असते. त्या गाडीने आज जाणार होते. विश्वनाथ त्यांची गाडी घेऊन येणार होते. मार्केटमध्ये पोहोचले. अकिरा त्यांचे मॉम आणि डॅड आधीच आले होते. राया ते पण पोहोचले. त्यांनी आधी बायकांची शॉपिंग साठी गेले. अकिराने खूप लवकर साड्या घेतले. लता, माई, आरती, मीनल ते पण लवकर साड्या घेतल्या. आबाने विकासला व्हिडिओ कॉल लावून जयश्री आणि ज्योतीसाठी पण घ्यायला लावले. स्वरा खूप वेळ लावत होती. तिला काहीच आवडत नव्हते. खूप सुंदर घागरा होता. रायाने स्वराला दाखवले. स्वराला खूप आवडला. अकिरा एक वन पीस खूप आवडला होता रिसेप्शनला घालण्यासाठी. तिला काही समजत नव्हते. ती दोघींना रीतीला विचारत होती. ते म्हणत होते आवडला तर घे. हे आबा बघत होते. रायाचे लक्ष पण होते. अकिरा आवडत आहे ना, घेऊन टाक, आमचे काही म्हणणं नाही, तुला आवडेल ते घे, आम्ही पण घालू काही पण घालू शकते, आबा म्हणतात. अकिरा तो ड्रेस घेते. नितीनला आबांचे विचार खूप आवडतात. मीनाक्षीने पण साड्या घेतली. तिथं मिनलचे मॉम डॅड पण येतात. ते पण मस्त शॉपिंग करतात. मिनलला अजून एक साडी घेऊन देतात. आबा ते माणसांची शॉपिंग साठी जातात. आबाचे पांढरा कपडे ते लगेच घेऊन होतात. अजित पण पटकन घेतो. संजय अजित पण लगेच घेतात. अजित विवेकचा कॉल करून त्याच्यासाठी पण घेतो. अकिराने ज्या कलरच्या साड्या घेतल्या त्याच कलरचे शर्ट राया घेतो. रिसेप्शनला रेड कलरचा कोट घेतो. नितीन आणि मिनलचे डॅड पण घेतात. विश्वनाथ पण घेतात. नरेंद्र आला नसतो, त्याच्या आवडीचे पण घेतात. बिल देऊन दुकानाच्या बाहेर येतात. अकिरा स्वरा मॅचिंग पाहिजे ते पण घेतात. सकाळची रात्र होते. कधी घरी जाणार कधी बनवणार म्हणून ते हॉटेलमध्ये जातात. नितीनला समजतं आबांना बाहेर खायची सवय नाही आहे. त्यांनी गावाकडचे जेवण मागवले. सगळ्यांनी मस्त जेवण केले. खूप गप्पा केल्या, मजा मस्तीमध्ये जेवण झाले. अकिरा रायाचे बोलणे काही झाले नाही. ते एकमेकांना समजून घेणार आहे. मिनलच्या मॉम आणि डॅडने आबान त्यांना घरी चला म्हटले होते. आता आले आहे तर ते म्हणाले, आता आग्रह नका करू. आता लग्नात खूप कमी दिवस राहिले आहे. गावात घरोघरी जाऊन पत्रिका द्याव्या लागतात. आता फेऱ्या होत राहणारच. आता भेट झाली हे पण चांगलं झालं ना. उद्या सकाळी निघून जाऊ. तुम्ही लग्नाला लवकर या, आम्हाला आवडेल, आबा म्हणतात. आम्ही येणारच, गावाला खूप मजा येते, मजा पण करणार. काय नितीन, खातिरदारी करणार ना? मिनलचे डॅड म्हणतात. नक्की, एकदम धूमधडाक्यात लग्न होईल, नितीन म्हणतात. थोडा वेळ गप्पा मारून काही बोलायचे ते बोलून घरी जायला निघतात. रात्री मस्त आराम करून आबा, माई, राया, अजित सकाळी जायला निघतात. त्यांच्यासोबत स्वरा पण येण्याचे म्हणत होती. अकिरा नाही बोलली म्हणून स्वरा गेली नाही. पंधरा दिवसां दिवस येणार असते. ते घरी पोहोचले. विकासला खूप आनंद झाला होता. शिरप्या आणि रखमाला पण अकिरा आवडत होती. त्यांना पण खूप आनंद झाला होता. त्यांनी आबांना बोलवून पण दाखवले. आबांना पण छान वाटले. आबा आता कामाला लागले पाहिजे. पत्रिका बनवायला टाकल्या. विकास त्यांच्या दुकानातून साड्या आणल्या होत्या. माणसांसाठी शर्ट पीस, पॅन्ट पीस आणले होते. पत्रिकांसोबत sari, pant piece, shirt piece दिले. लग्नाला येण्याचे आग्रह आमंत्रण केले. वाडा तर खूप सुंदर सजवला होता. आता लग्नाला चार पाच दिवस राहिले होते. सगळे गावात आले होते. नितीन त्यांचे पाहुणे हॉटेलला थांबले होते. टिया आणि स्नेहाचे पण येणे वाढले होते. अजितची पण गाडी रुळावर आली होती. स्नेहाला पण अजित आवडायला लागला होता. अजून कोणी एकमेकांना सांगितले नव्हते. त्यांचे डोळे सगळं सांगत होते. दोघं कधी एकमेकांना सांगणार आहे काय माहिती. मला काहीतरी करावं लागेल. नरेंद्र आणि ज्योती एकदा फिरून आले. नरेंद्रला जसं ज्योतीला घेऊन जायचे होते.
टिया विवेक मस्त फोन कॉल चालू होते, व्हिडिओ कॉल चालू होते. सजित आणि मिनलचे पण चांगलं चालू होतं. ती पण तिच्या डॅडच्या ऑफिसमध्ये जाते. सजित आणि तिच्या डॅडला मदत करते. घरी आरतीला पण मदत करते. आज राया आणि अकिराची मेहंदी होती. वाड्यामध्ये मेहंदी लावणार होते. स्वरा आणि ज्योतीने काही मैत्रिणींना बोलवल्या होत्या. टिया आणि स्नेहा पण आल्या होत्या. ज्योतीने मस्त मेहंदीचे कोन सजवले होते. स्वरा आणि ज्योती मस्त सजल्या होत्या. नरेंद्र ज्योतीजवळ आला. सुंदर दिसत आहे, माझ्यासाठी मेहंदी काढ, मस्त रंगेल. नरेंद्र म्हणतो. तुझ्यासाठीच काढणार आहे, नाही रंगली तर बघ, ज्योती म्हणते. तू ज्योती आहे ना, मला वाटले नव्हते तू अशी बोलशील. ज्योती बदलली नाही ना, नरेंद्र म्हणतो. तुझ्याकडून शिकले बोलायला, ज्योती म्हणते. ओ हो, मस्तच, नरेंद्र म्हणतो. त्याला विवेक बोलायला येतो. साऊ माऊ मला पण मेहंदी काढायची आहे, श्रेयस म्हणतो. तू मला साऊ माऊ नको म्हणू जाऊ, मला फक्त माऊ म्हणत जा. स्वरा आहे, तुला बोलता येत नाही, स्वरा चिडून म्हणते. माऊ म्हणतो, पण मला मेहंदी काढायची आहे, श्रेयस म्हणतो. अकिरा मामी आली की आपण सुरुवात करू, तोपर्यंत तू खेळ, मी तुला आवाज देईल, स्वरा म्हणते. अकिरा येते. हिरवी साडी नेसलेली असते, खूप सुंदर दिसत असते. येऊन बसते. माई, आरती, जयश्री तिचे औक्षण करतात. मग तिच्या हातावर मेहंदी काढायला घेतात. श्रेयस लगेच येतो. त्याला स्वरा दिसत नाही, तो ज्योतीच्या मागे लागतो. ज्योती त्याला मस्त मेहंदी काढून देते. बाकी मग सगळ्यांच्या मेहंद्या काढून घेतात. मिनल पण मस्त अशी मेहंदी काढणार असते. तिला लग्नात काढता आली नसते, म्हणून ती आता मस्त मेहंदी काढून घेते. टिया आणि स्नेहा पण असतात. ज्योती त्यांना पण काढा असं म्हणते. त्या नाही म्हणत असतात. ज्योती त्यांना जबरदस्तीमध्ये मेहंदी काढायला लावते. त्या पण मग काढून घेतात. सगळ्यांची मेहंदी काढून होते. अकिरा खूप कंटाळली असते. हातावर काढून झाली होती, आता पायावर काढायला घेतली. तिला ज्यूस हवे होते. मीनाक्षीला बोलवले. स्वराकडून ज्यूस घेऊन आल्या, तिला पाजले. राया सगळं बघत होता. त्याला काही करता येत नव्हते. उगाच नाव ठेवणार, शहरातली बायको करत आहे, गावाकडचं सगळं विसरला का, म्हणून तो गप्प बसत होता. अकिरा कंटाळली होती. किती वेळ बसून ठेवले होते. माईच्या त्या काम करणाऱ्या बायका होत्या. त्यांना जेवण बनवायला सांगितले होते. त्यांनी जेवण बनवून ठेवले होते. माणसं जेवायला बसले. बायकांनी मेहंदी काढली होती. राया आणि अजित सोबत श्रेयस गेला. मामू मला खाऊ घाल, मम्मांनी पण मेहंदी लावली आहे. साकेत श्रेयसला बोलवत होता. तो पण गेला नाही. रायाने अजितने त्याला खाऊ घातले.
अकिराची मेहंदी काढून झाली. नितीन आणि मीनाक्षीने तिला खाऊ घातले. त्यांची लहान अकिरा आता मोठी झाली, लग्न होऊन निघून जाईल. ते दोघं इमोशनल झाले होते. स्वराला नरेंद्रने खाऊ घातले होते. ज्योतीला विवेक खाऊ घालत होता. भावा बहिणीला खाऊ घालत होते. रमादीला साकेतने तिला खाऊ घातले. राया अजितने माई, जयश्री काकी, आरती काकीला खाऊ घातले. अजितने मीनलला खाऊ घातले. सगळ्यांचे झाले तसे अकिरा तिचे मोमडॅड हॉटेलला निघून गेले. राया त्यांनी पण आराम केला. घरामध्ये खूप पाहुणे होते. गप्पा मस्ती, एकमेकांची खेचाखेची चालू होती. मिनल पण स्वरा आणि ज्योती सोबत मिक्स झाली होती. उद्या हळद होती. माई त्यांची तयारी करत होत्या. हळद कुटून ठेवत होत्या. अजून बरीच तयारी असते. सगळ्यांचे वेगवेगळे असतं. आरती आणि जयश्री, लता किचन मध्ये होत्या. मिनलची मॉम पण त्यांना मदत करत होत्या. स्वरा आणि ज्योती हळदीचे कपडे तयारी करत ठेवत होत्या. त्यांनी लवकर जेवणाचे आवरले. गप्पा मस्ती चालू होती. स्वराला डान्स करायचा होता. अजितच्या मागे लागली होती. अजितने सॉन्ग लावले. छोटे छोटे भाइयों के बड़े भैया है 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 आज बनेंगे किसी के सैया है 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 ढोल नगाड़े बीच शहनाइया झूम के आए मंगल घड़िया भाभी के संग होली में रंग गुलाल उड़ाएंगे जब जब दिवाली मिलकर दीप जलाएंगे चुनरी की कर देगी छैया है है चुनरी की कर देगी छैया आएगी बन के कुरवैया छोटे छोटे भाइयों के बडे भैया. तिने सगळ्यांना घेतले. ज्योती, विवेक, नरेंद्र, रमादी, साकेत, श्रेयस, अजित, संजयला अजून मामा मावशीचे मुलं होते. किती वेळ नाचत होते. आबा बोलले, बस आता, सकाळी पण लवकर उठायचे आहे. तुम्हाला काय धिंगाणा घालायचा आहे तो रायाच्या रूम मध्ये घाला. आबा बोलले. रायाने डोक्याला हात लावला. त्याला अकिरा सोबत बोलायचे होते. दुपारी पण बोलता आले नव्हते, आता पण नाही. अकिराकडे पण मस्ती डान्स चालू होते. अकिरा अकिराचे मॉम डॅड कडे बघत बसली होती. त्यांच्या चेहऱ्यावर हसू आनंद होता. मी नसताना त्यांचे कसे होईल? नोकर आहे, सगळं आहे, पण मीच नाही. मला राया पण हवा आहे, मॉम डॅड पण हवे आहे. ती विचार करत होती.
नितीनने पण बंद करायला सांगितले. हॉटेलला जास्त वेळ नाही चालायचे होतं. सगळे पाहुणे त्यांचे त्यांच्या रूम मध्ये निघून गेले. राया रूम मध्ये गेला. दादा, तू पण थोडी मेहंदी काढणार. आपण बघू अकिराचे किती प्रेम आहे. तिने एवढी काढली, तू थोडी नाही काढू शकत? स्वरा म्हणते. स्वरा, ते कसं दिसते? माणूस कधी मेहंदी काढतो का? राया म्हणतो. स्वरा ऐकायला तयार नव्हती. तिने रायाच्या हातावर मेहंदी काढण्यासाठी तयार केलं. रायाने थोडीशी काढायला सांगितली. तिने काढून दिली. आता सगळे दमले होते. बाकीचे रायाच्या रूम मध्ये झोपले. बाकी त्यांच्या त्यांच्या रूम मध्ये गेले. पुढील भागात हळद आणि लग्नाची तयारी, सगळ्यांची लगबग. हे कुठं ठेवलं सापडत नाहीये. हळदीची मजा, सगळ्या जोड्यांची मस्ती, थोडा रोमॅन्स. ऐकत रहा तुझ्यात जीव रंगला. कथा आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा. पुढील भाग ऐकायचा असेल तर सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. धन्यवाद and thank you and full watching video.